तुम्ही पण असे केळीचे काप कधी खाल्ले आहेत का? नसेल खाल्ले तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ट्रिक्स व टिप्ससह दिलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. नमस्कार मंडळी, मी पद्मा, तुम्हा सर्वांचे नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. चला तर मंडळी, आज मी तुम्हाला केळीचे काप कसे बनवायचे हे दाखवणार आहे. हे केळीचे काप कच्च्या केळीपासून बनवले जातात. बनवायला अगदी सोपे व चवीला अप्रतिम टेस्टी असे तयार होतात. चला तर मग जराही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. 2 केळी घेतल्या, त्या ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे त्याची सालं काढून घेतली. अगदी व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे तयार करून घेतले. बटाट्याचे चिप्स बनवतो त्याच्या साहाय्याने मी त्याचे छोटे छोटे काप तयार करून घेतले. अगदी पातळ किंवा खूप जाडसरसुद्धा नाही, मीडियम साईजचे काप तयार करून घेतले. सर्व काप तयार करून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेतले व 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले. चवीला सुंदर व टेस्टी तयार होतात. असेच व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून झाल्यानंतर माशाची चव येण्यासाठी त्यात मी मालवणी मसाला घातला, लाल तिखट घातले, हळद, चवीनुसार मीठ, घरगुती मसाले व त्यात अर्धा लिंबू घालून तेही चांगले मिक्स करून घेतले व 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवले. असे केल्याने ते चांगले मुरले जाते व चवीला अप्रतिम व टेस्टी तयार होतात. अगदी व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे तयार करून घेतले. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करावे, एक लाईक करायला विसरू नका. आता पुढे मी 10 मिनिटांनंतर गॅसवर तवा ठेवला. तवा गरम झाल्यानंतर त्यावर तेल सोडले व एक एक करून काप घालून घेतले. काप घातल्यानंतर अलटीपलटी करून चांगले कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेतले. आपल्या कच्च्या केळीचे काप तयार. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.